हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, smita snehal yummy किचनमध्ये आपले स्वागत आहे. गणपती बाप्पासाठी स्पेशल पौष्टिक असे मऊ लुसलुशीत नाचणीचे मोदक आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
त्याच्यासाठी मी एक टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक मोठी वाटी भरून पाणी घेते आहे. आता हे पाणी आपण उकळून घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतरला त्याच्यामध्ये एक एक छोटा चमचा तूप टाकायचा आहे आपल्याला आणि एक चमचा साखर टाकणार आहोत. साखरेमुळे आपली जी पारी आहे त्याला चकाकी खूप छान अशी येणार.
साखर टाकूया.
आता हे पाणी छान असं उकळवून घ्यायचं आहे. साखर पण विरघळेल, तूपही वितळेल त्याच्यामध्ये आणि पाणीही छान प्रकारे वितळेल. तसं सतत ढवळून आपण ती जी साखर टाकलेली आहे ती छान पाण्यामध्ये वितळवून घ्यायची आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे, साखर सुद्धा व्यवस्थित वितळलेली आहे. आता आपण ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने त्याच सेम साईजने आपण नाचणीचं पीठ घेणार आहोत. ते असं गॅस बारीक करून त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि ते असं छान असं एका सेम डायरेक्शनमध्ये छान असं मिक्स करून घेणार आहोत आपण व्यवस्थित पाण्यामध्ये. गॅस आपला चालूच आहे, गॅस मी अजून बंद केलेला नाहीये, गॅस बारीक केलेला आहे. आता गॅस चालू असतानाच दोन मिनिटं मी याला झाकून ठेवून वाफ येऊन देणार आहे. आता दोन मिनिटं झालेली आहेत, छान अशी आपल्या पिठाला वाफ आलेली आहे. आता गॅस बंद करून मी दहा मिनिटं हे पीठ असंच झाकून ठेवणार आहे. आता दहा मिनिटं झालेले आहेत, आपल्या पिठाला छान अशी वाफ आलेली आहे. आता आपण हे एका परातीत काढून घेऊया. गरम असतानाच मळायचं आहे आपल्याला, त्यामुळे मी इथे ह्या चमच्याच्या साहाय्याने किंवा आपल्याकडे पोटॅटो स्मॅशर असतं त्याने सुद्धा आपण हे स्मॅश करून घेऊ शकतो. आता हे मी गरम आहे त्यामुळे पोटॅटो स्मॅशरच्या साहाय्याने हे छान असं मळून घेते आहे. त्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या कमी करून घ्यायच्या आहेत पिठातल्या. हाताला सोसवेल असं एवढं थंड झालेलं आहे, म्हणजे थोडं गरमच आहे ते, पण माझ्या हाताला सोसवेल असं एवढं थंड झालेलं आहे. आता मी ते थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन मळून घेणार आहे. हे पीठ शक्यतो कोमट घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असं मळलं जातं. असं पाण्याचा हात घेऊन घेऊन मी ह्या त्या टोपामध्येच पाणी घेतलेलं आहे, त्याचा हात घेऊन घेऊन छान असं मळून घेते आहे हे पीठ. आपली उकड छान आली आहे. हे कसं समजायचं, आपलं पीठ खालती परातीला चिकटत नाहीये, याचा अर्थ आपली उकड खूप छान अशी झालेली आहे. आता तीच आपण व्यवस्थित मळून घेतली की आपला मोदक पण छान असा मऊ लुसलुशीत होतो. आता आपली उकड छान अशी मळून झालेली आहे. ते बघण्यासाठी आपण एक पिठाचा छोटासा गोळा घेऊन बघूया. हा पिठाचा गोळा कुठेही बाजूला चिरत नाहीये, याचा अर्थ आपली उकड व्यवस्थित झालेली आहे आणि मळूनही खूप छान पद्धतीने झालेली आहे. आता आपण याचे मोदक बनवून घेऊया. इथे मी सारण ऑलरेडी करून घेतलेलं आहे आधीच. सारणाची लिंक आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपण मोदक करून घेऊया. त्यासाठी मी काय करणार आहे, या पिठाचा एक असा मोठा गोळा करणार आहे आणि त्याला थोडंसं पीठ लावून थोडंसं पीठ लावायचं असं आणि छान असं पातळसर लाटून घ्यायचं आहे. जर पीठ चिकटत असेल तर अगदी थोडंसं पीठ फक्त आपण थोडंसं स्प्रिंकल करायचं आणि छान असं पातळ हे पारी लाटून घ्यायची आहे. पारी जास्त जाड ठेवायची नाहीये, नाहीतर मग मोदक खाताना असं पीठ पीठ खाल्ल्यासारखं लागतं. त्यामुळे पारी शक्यतो बऱ्यापैकी पातळ लाटून घ्यायची आहे आपण. अशा पद्धतीने आपण पीठ झाकून ठेवायचं आहे. आणि आता इथे सारण मी ऑलरेडी बनवून घेतलेलं आहे. आता अलगद हाताने आपण एक एक पारी उचलून घेऊया आणि तिचे मोदक करून घेऊया. अशी एक एक प्लेट आपण त्याच्यामध्ये तिथे ॲड करायची, म्हणजे एकावर एक अशी ही प्लेट आपण चिकटवून घ्यायची आहे. आपण साडीला निऱ्या करतो त्या पद्धतीने अशा प्रकारे आपल्या मोदकाच्या निऱ्या तयार होतात. आणि आपण असं व्यवस्थित असं हळूहळू त्याला तळ हाताने असं दाबून आणि वरती ह्या पाची बोटांनी त्याचं मोदकाचं टोप करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान असा आपला हा कळीदार नाचणीचा मोदक तयार झालेला आहे. तो आपण आता मोदक पात्रामध्ये ठेवून घेऊया. इथे मी हे असं स्टीमर घेतलेलं आहे टप्परवेअरचं, त्याला मी तुपाचा असा हात लावून घेत आहे जेणेकरून आपला मोदक खाली चिकटू नये. अशा प्रकारे मी असं तुपाचा हात लावून घेतलेला आहे. आणि आता हा एक मोदक झालेला आहे, तो ठेवायचा आणि लगेच त्याला झाकून ठेवायचं जेणेकरून हा मोदक आपला ड्राय होणार नाही. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण मोदक करून घेऊया. पुन्हा एक करून दाखवते. अशी एक निरी, पुन्हा आणखीन एक अशी निरी, एकावर एक दाबून घ्यायची अशा छान अशा व्यवस्थितरित्या. अशा प्रकारे आपल्या ह्या निऱ्या तयार होतात. आणि तळ हाताने फक्त असं खालतून प्रेस करायचं आणि वरतून आपण असं मोदकाची अशी शेंडी काढून घ्यायची. एक्स्ट्रा पीठ असेल तर ते काढून टाकायचं.
छान असा सुबक आपला मोदक तयार होतो. अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा आपले नाचणीचे मोदक करून घेते. अशा प्रकारे आपले एवढ्या प्रमाणात एकवीस मोदक झालेले आहेत. एकवीस ते बावीस मोदक हे होतात आपले. आता हे आपण उकडायला ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी एक जाड कढई पाणी भरून गरम करून ठेव गरम करायला ठेवली आहे. आता इथे मी ही कढई घेतली आहे जाड बुडाची. त्याच्यामध्ये मी ही ॲल्युमिनियमची कढई असल्यामुळे त्याच्यामध्ये एक लिंबाची फोड टाकली आहे, जेणेकरून ही कढई काळी होणार नाही. आपण जर त्याच्यामध्ये पाणी उकळवलं आणि त्याच्यामध्ये लिंबू नाही टाकलं तर ती काळी होण्याची शक्यता असते. त्यामुळे आता आपलं हे पाणी छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपण हे स्टीमर याच्यामध्ये ठेवून घेऊया. स्टीमर ठेवताना आपण काय करायचं, आपण पीठ लाटून पीठ लावून लाटून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावरती थोडा थोडासा पाण्याचा असा हपका मारायचा आहे मोदकांवरती, जेणेकरून ते ड्राय झाले असतील तर ते थोडेसे ओलसर होतील आणि आपले मोदक उकडताना फुटणार नाही. सेम प्रोसेस आपण इथे सुद्धा करायची आहे. अगदी थोडंसं पाणी फक्त आपण मोदकावरती असं शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे काही मोदक असतील ड्राय झाले असतील ते पुन्हा थोडेसे ओलसर होऊन व्यवस्थित उकडले जातील. आता मी दहा मिनिटं हे मोदक उकडून घेणार आहे. आता दहा मिनिटं झालेले आहेत. आपण उघडून बघूया आपले मोदक शिजले आहेत का. आपल्या मोदकांना शाईन फार छान आलेली आहे आणि आपले मोदक पण छान पद्धतीने असे शिजलेले आहेत. ते आपल्या हाताला चिकटत नाहीयेत, याचा अर्थ आपले मोदक फार छान पद्धतीने असे शिजलेले आहेत आणि तो इकडून तिकडून असं छान खेळतोय, डुलतोय इकडून तिकडून, याचा अर्थ आपले मोदक फार छान असे उकडलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. दहा मिनिटात हे मोदक छान उकडले जातात आणि आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही आपला मोदक किती मऊ एकदम सॉफ्ट झालेला आहे. मी तो तुम्हाला ओपन करून दाखवते. अतिशय छान असा आपला चारी बाजूने आपलं सारण व्यवस्थित भरलं गेलं आहे आणि असा मऊ लुसलुशीत आपला हा मोदक झालेला आहे. याच्यावरती छान अशी तुपाची धार सोडायची आणि खायचं. खूप छान असा हा मोदक लागतो. नाचणी हे सगळ्यात रिच कॅल्शियमचं स्तोत्र आहे, त्यामुळे आपण नाचणीचे जेवढे पदार्थ खाता येतील तेवढे खावे. डायबेटिक्स पेशंटसाठी स्पेशल आहे हे, तर नक्की तुम्ही ट्राय करा हे मोदक.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.